नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. निंगनूर येथे जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त भव्य मिरवणूक. शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनानिमित्त निंगनूर गावात भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. निंगनूर ग्रामपंचायत येथे भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी निंगनूर गावचे सरपंच सुरेश विठ्ठल बर्डे, उपसरपंच सुपुत्र इम्रान खान, ग्रामपंचायतचे सचिव तांबारे साहेब, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य व बिरसा ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. गावातील सर्व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला गावातील तसेच परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या आदिवासी समाजाच्या चालीरीती, रूढी, परंपरा आणि सांस्कृतिक वारशाविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांनी पारंपरिक संस्कृती जपण्याचे महत्त्व अधोरेखित करत ती पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचविण्याचे आवाहन केले. त्यांच्या भाषणात आदिवासी समाजाच्या ऐतिहासिक संघर्षाचा, निसर्गाशी असलेल्या घट्ट नात्याचा आणि एकजुटीच्या भावनेचा विशेष उल्लेख होता. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे आदिवासी समाजातील पारंपरिक नृत्य प्रकाराचे रंगतदार सादरीकरण. ढोल, नाच यासह इतरही अनेक पारंपरिक नृत्य प्रकार सादर करण्यात आले. कलाकारांच्या पोशाखातील रंगीबेरंगी परंपरागत रंगत आणले. ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे आणि सर्वांच्या सक्रिय सहभागामुळे हा कार्यक्रम केवळ मनोरंजनापुरता न राहता आदिवासी संस्कृती आणि परंपरेचे दर्शन घडवणारा, प्रेरणादायी आणि संस्मरणीय ठरला. निंगनूर गावचे जागतिक आदिवासी दिन साजरा करताना सांस्कृतिक वारशाचा ठसा उमटवला आणि एकतेचा संदेश दिला. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी निंगनूर प्रतिनिधी ज्ञानेश्वर वायकोडे.